तो जे उजळून निघेल त्याचं सोनं म्हणून स्वीकार करतो. मग आमच्या तत्वांबद्दल आम्ही एवढे गाफील का? आमच्या तत्वांना सुद्धा आम्ही ज्ञानाच्या अग्नीत झोकून दिलं पाहिजे. जे वितळून जाईल ते फेकून दिलं पाहिजे, जे उजळून निघेल त्याचं सोनं म्हणून स्वीकार केला पाहिजे. हे सांगणारे राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाला ज्यांनी क्रांतीची मशाल प्रदान केली, सगळ्या युवकांमध्ये नवचेतना निर्माण केली, ते भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आणि आज चंद्र सूर्य या काळ्या मातीला ज्यांचा सार्थ अभिमान वाटत राहील ते छत्रपती शिवराय. कसं जगावं हे शिकवणारे छत्रपती आणि कसं मोरा एक सेकंद सुद्धा तुम्हाला वाया गेल्यासारखा वाटणार नाही. फक्त जितक्या पोट तिडकीनं मी या स्टेजवरनं बोलतो आहे तितक्याच काळजाचे कान करून तुम्ही सगळ्यांनी मला ऐकलं पाहिजे. या पब्लिकच्या पुढून एकही माणूस इकडे तिकडे ये जा करू नका, कॅमेरामॅन सोडून. कॅमेरामॅननं कुठेही येरझार केली तरी चालते, माझ्या मागणं इकडला पब्लिकचाही फोटो घेतला तर चालते. ते खतरनाक माणसं असतात ज्यांना कुणीच विरोध करू शकत नाही. फक्त पब्लिकच्या पुढून आपल्या रसिकांमधला कुणी व्यक्ती जाऊ नका. मा-, माझा काळजाचे कान करून ऐका, कारण मी पोटतिडकीपासून बोलत असतो. एसी मध्ये बसून मातीच्या कुशीतल्या गप्पा करणारा हा कवी नाही साहेब. एक शेतकऱ्याचा पोरगा तुमच्या समोर आहे. खरं तर पोस्टमन म्हणून माझे वडील रिटायर्ड झाले. चाळीस वर्ष पोस्टमन म्हणून नोकरी केली माझ्या बापानं. जग सोडून गेला बाप. ब्लड कॅन्सर नावाच्या दुर्धर आजारानं बाप या जगातनं गेला. पण बापानं आयुष्यभर मला एकच गोष्ट सांगितली, मरताना सुद्धा ती गोष्ट माझ्या काळजात बिंबवून माणूस गेला. ती गोष्ट म्हणजे या जगामध्ये इमानदारी नावाचा अलंकार गळ्यात घालून मरेपर्यंत अभिमानानं वागायचं म्हणे आनंदा, आणि कुणाचं मन दुखेल असं एक टक्का सुद्धा कधी वागू नको. ती सगळी प्रेरणा घेऊन मायबापाची हे खेड्यातलं लेकरू सध्या तुमच्या समोर आहे. त्यामुळं त्याचा कार्यक्रम हा ऐकायचा का माझाच कार्यक्रम लावायचा हे सगळं तुमच्या हाती आहे. त्यामुळं तुमच्या पायाला हात लावून खऱ्या अर्थानं मी इथं नम्र विनंती करतो की खऱ्या अर्थानं काळजाचे कान. तीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिम इंग्रज फ्रेंचांसारख्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा, सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा, सर्वधर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा, रयतेसाठी जीवाचं रान. शिट्टी बी वाजली का? हाय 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 हाय, मला वाटलं शांत लोक आहेत सगळे. गौतमी पाटीलचा कार्यक्रम आहे का? पण असो, काही हरकत नाही. तुम्ही गौतमी पाटील एवढंच प्रेम माझ्यावरही करता, ही मला फार आनंद देऊन गेलेली आहे गोष्ट. महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले पण एवढे खतरनाक रसिक मी आता राजगुरुनगरमध्ये पहिल्यांदा बघितले. असं नाही, खूप ठिकाणी असे रसिक मी बघत असतो, पण प्रशंसा प्रत्येकाला आवडते म्हणून तुमची थोडीशी प्रशंसा मी केलेली आहे.
जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिम इंग्रज फ्रेंचांसारख्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, राजनीती युद्धनीती गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सामाजिकता, भावनिकता अशा पवित्र विचारांची तुळस म्हणजे शिवबा. सर्वधर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा. अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा. झोपलेल्या शंड जनतेला झणझणीत चपराक म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा, तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. या जगातल्या सगळ्या सगळ्या धर्मांचा एकत्रित सार म्हणजे शिवबा. आणि दुश्मनांच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. सोडून दिली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. राजानं कुठल्या धर्माचा विरोध केला का? वडारण रामोशी समाजाच्या लोकांना पालखीला खांदा देण्याचा अधिकार नव्हता. शिवाजी महाराजांनी त्यांना अधिकार दिला. दौलत खान, वाघ नख देणारा रुस्तमे जमाल, हिरोजी फर्जंद मदारी मेहतर, हे सगळे लोक मराठे नव्हते. शिवाजी महाराजांनी कुठल्याही एका धर्माचा विरोध केलेला नाही. पालखी निघाली, महाराज म्हटले या पालखीला खांदा द्या. त्यावेळेस पंत म्हटले महाराज माफ करा, यांचा हात लागला तर पालखी भंगेल, आपला देव बाटेल, धर्म बुडेल. त्यावेळेस माझ्या राजानं साडेतीनशे वर्षापूर्वी विज्ञानवाद मांडला. राजे म्हणाले अरे हा तुमचा जो पालखीत देव आहे हा दगडात होता, छन्नी हातोड्याचे घाव घालून या वडारण रामोशी समाजाच्या लोकांनी त्याला मूर्त स्वरूप देवपण प्राप्त करून दिलं. त्यावेळेस यांच्या सावल्या शेकडो वेळा त्याच्यावर पडल्या असतील, देव भंगला नाही, धर्म बुडाला नाही. अरे देव या दगडात राहत नसून तो माणसात राहतो हे सांगणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जात धर्म सोडून दिली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडल नवसमतेच दार. चाहू तो इनकलाब लिख देती है, इश्क भी लिखना चाहू तो इनकलाब लिख देती है म्हणणाऱ्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या देशातले आपण लोक आहोत. फक्त छावा मूव्ही पाहिला म्हणून छत्रपती संभाजी महाराजांची आठवण काढणारे मावळे आपल्याला नकोत. पाहिला ना सगळ्यांना छावा चित्रपट? चाळीस दिवस अत्याचार झाला छत्रपती संभाजी महाराजांवर, पण महाराज डगमगले का?
दारू पिणारे असते तर डगमगले असते की नाही, व्यसनाधीन असते तर डगमगले असते. महाराजांचा इतिहास फार खतरनाक बिघडवून टाकला लोकांनी. महाराजांना व्यसन नव्हतं म्हणून मरेपर्यंत एवढ्या हाल अपेष्टा सहन करून सुद्धा हार मानली नाही राजानं. सगळ्यांना माहित आहे ना, जुलुमशाहीचा होता एक काळ, रयतेचा छळ माजलेला. महाराजांचा इतिहास शिवाजी महाराजांचा माहित आहे लोकांले, संभाजी महाराजांचा आता छावा चित्रपट पाहिल्यावर वाचायला लागले लोक. जुलुमशाहीचा होता एक काळ, रयतेचा छळ माजलेला, तोडण्याती नाळ अन्यायाची माळ, जन्माला बाळ शंभूराजा. मुघलांची सत्ता माणसांची मंदी, वासनेची धुंदी चढलेली, वाचविल्या माता गुलामास बंदी, नारीला जो बंदी शंभूराजा. संस्कृतचा ग्रंथ बुधभूषणम, लागतो जन्म समजाया. बुधभूषण नावाचा संस्कृतचा ग्रंथ, त्याच्यात संभाजी महाराजांनी सांगितलं बांबूंच्या झाडाला शंभर वर्षानंतर फुले येतात, नंतर ते झाड मरण पावतं. सतसतक नायिका भेद नकशिका. सतरा अठरा भाषांपेक्षा जास्त भाषा संभाजी महाराजांना अवगत होत्या. हे महाराज कळणं गरजेचं आहे बरं. बुधभूषणम लागतो जन्म समजाया, तो नायिका भेद तो नख शिखांत, केला पादाक्रांत ज्ञान मार्ग. कापलेली मान झुकलीच नाही, चालेनाच काही औरंग्याचे. शिवा शिवबांचा छावा शंभूराजा, आजही इथल्या शेवट पवित्र मातीत, डोंगर दरीत कडाक पारीत, आजही इथल्या पवित्र मातीत, माणूस जातीत, हरेक जळत्या दिव्याच्या वातीत, मर्दांच्या छातीत शंभूराजा, मर्दांच्या छातीत शंभूराजा. गरज ग्रंथाची शेवट. मी कुठेही गेलो तर माझ्या कवितेवर रिटर्न येतो बरं, तुम्ही काही काळजी करू नका. माझ्या हाती काही कागद नाही, पण कोण्या कवितेतनं मला काय सुचीन, कोण्या कवितेत जाईल सांगता येत नाही, आणि कधी मी थांबील हे तुम्हाला लक्षात येणार नाही.
ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, सगळ्या धर्मांचा सार माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार, नवसमतेच दार, नवसमतेच दार. चा कुणीच मोठा समीक्षक नाही. माझ्या घरी मी माझ्या कविता माझ्या आईलाच ऐकवतो. तिला जर आवडल्या तर महाराष्ट्रभर रिलीज करतो. जेवढ्या कविता महाराष्ट्रानं डोक्यावर घेतल्या सगळ्या माझ्या आईला आवडलेल्या कविता आहेत, लक्षात ठेवा. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा, आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा, आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. एक दिन उसी मंदिर से आवाज आई, अबे माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ कहाँ भटक रहा है. माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ कहाँ भटक रहा है. माझ्या आईनं मला जे शिकवलं, फक्त माझी आई म्हटली, बाळा स्त्री पुरुष कधी समान असू शकत नाहीत. म्हटलं मी तर गप्पा करतो. तसं नाही म्हणे बाळा, स्त्री तिच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे, पुरुष त्याच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. उलट काही ठिकाणी स्त्री पुरुषापेक्षा तसूवर का होईना जास्त श्रेष्ठ आहे. का? कारण स्त्रीला गर्भ आहे, गर्भ यातना आहेत, बाळ जन्माला घालण्याचा अधिकार आहे. आणि बाळ जन्माला आल्यानंतर त्याला छातीला पाजताना होणारा स्वर्गीय आनंद सुद्धा पुरुषाच्या नशिबात नाही, तो सुद्धा स्त्रियांच्या नशिबात आहे. आई म्हणते माई माय म्हणते, माय म्हणते माही आई म्हणते, मनगटी जगतारी माणूस असा, वातीला पेलणारा दिवा जसा. मनगटावर जग उचलून धरण्याची ताकद असणारा माणूस, एका वादीला आधार देणारा माणूस, मनगटी जगतारी माणूस असा, वातीला पेलणारा दिवा जसा, मनगटी जगतारी माणूस असा, वातीला पेलणारा दिवा जसा. तेलाले माय संसार म्हणते, तेलाले माय संसार म्हणते, अन तेल संपेपर्यंत जळते तिले स्त्री म्हणते. आई म्हणते माई माय म्हणते, माय म्हणते माई आई म्हणते. सून झालं घरदार, खोपा राहिला पडून, काळजातली चिमणी बघा चालली उडून. लेकीबाईच जगण बाहुलीचा खेळ सारा, एक जळणारी वात उजाळते दोन घरा. नऊ माहाचा पिंजरा काय मोजावा नोटात, जिता जागता हा जीव वाढविलार पोटात. कूस होताच रिकामी देव जन्म तोरताना, कोण्या देवाची करणी कसा फूट तोर पान्हा. झाला भोगला नरक बाई बाळंतीण झाली, झाला भोगला नरक बाई बाळंतीण झाली. बाळ पाजल छातीले तिच्या स्वर्ग पायाखाली. पोर नावाचा वारस लेक डोक्यावरती साज, पोर वंशाचा दिवा लेक घराण्याची लाज. जिथे कोवळ्या कळ्यांचा आज लिलाव चालतो, संस्कृतीच्या मंदिराचा बघा कळस हालतो. लेक माहेर सोडते लेक सासरी नांदते, जिंदगी भर बाईच मन माहेरी राहते. तानाजी गडा चढला शेवट बाजी खिंडीता लढला, इतिहास ह्यो मर्दांचा सैताना शिर भिडला. पण झाशीच्या राणीचा कसा विसर पडला, पण सावित्री माईचा कसा विसर पडला. सावित्रीबाई फुले त्या मुंबईला एका न्यूज रिपोर्टरनं कॉलेजच्या मुलींचा इंटरव्ह्यू घेतला, सावित्रीबाई फुलेंचा फोटो दाखवला, विचारला ह्या कोण आहेत? सत्तर टक्के मुली म्हटलं आम्हाला माहित नाही ह्या कोण आहेत. किती दुर्दैव आहे. सावित्रीबाई फुलेंच्या जन्माच्या आधी महिलांच्या कुंडलीमध्ये शिक्षणाचा योगच नव्हता. कुठलाच धर्मग्रंथ कुठल्याही स्त्रीनं लिहिला नाही, लक्षात ठेवा. मुलींच्या कुंडलीमध्ये पुस्तके पेरली कोणी, मुलींच्या कुंडलीमध्ये पुस्तके पेरली कोणी, उन्हाच्या डोंगरावरची फुले ही वेचली कोणी. ही फुले वेचणारं दाम्पत्य आहे महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. तुम त्यामुळं महिलांनो, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, तुमच्या घराच्या भिंतीवर मोबाईलच्या डीपीला कोण्या देवी देवताचे हिरो हिरोईनचे फोटो आहेत मला माहित नाही, पण तुम्ही एक स्त्री आहात, एक मुलगी आहात, महिला आहात, मरेपर्यंत तुमच्या मोबाईलच्या डीपीला आणि घराच्या भिंतीवर एका देवीचा फोटो असला पाहिजे. ती देवी म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. तानाजी गडा चढला, शेवट बाजी खिंडीत लढला, इतिहास ह्यो मर्दांचा, सैताना शिर भिडला, पण सावित्री माईचा कसा विसर पडला. थोर जिजा माते पोटी राजा शिवाजी घडला, थोर जिजा माते पोटी राजा शिवाजी घडला, राजा शिवाजी घडला. काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाए, ताचड मुल्ला बांग दे क्या बहरा हुआ खुदाय. अल्ला बहिरा झाला का? वरडायची गरज आहे? मी नाही बोललो, कबीर त्या काळात बोलले. म्हणून सगळेच धर्म चुकीचे आहेत, पण प्रत्येक धर्मात काहीतरी घेण्यासारखं आहे. मुसलमान या शब्दाचा अर्थ आहे मुसल्लसे इमान, ज्याचा इमान जिवंत आहे तो मुसलमान. सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि बरकातू. ईश्वर सगळ्यांचं कल्याण करो हे सांगणारा धर्म कधी आतंकवाद निर्माण करू शकत नाही. पण दुर्दैव हे आहे, दंगली करणारे त्यांचे त्यांचे धर्मग्रंथ वाचतच नाहीत. ज्यांनी आपापले धर्मग्रंथ वाचले ते कधीच दंगल करू शकत नाहीत. नेक तू बंदा अल्लाचा. हिंदू धर्म, हिंदू धर्म, हिंदू धर्म आपल्याला कळलेला आहे का? शंकराचार्यांनी अद्वैताचा सिद्धांत सांगितला साहेब. अद्वैत म्हणजे काय? तू मी भेद नाही, एकम सतबहू विप्रा वेदांती, मार्ग भिन्न असतील तरी सत्य शेवटी एक आहे. हे सांगणारे शंकराचार्य आपल्याला कळले का? भेदभाव नाही आहे आपल्या धर्मामध्ये, लक्षात ठेवा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी हिंदू धर्माची व्याख्या केलेली आहे. हिंदुत्व नहीं है वेशभूषा, ना रंग है ना जात है ना पंथ है ना पक्ष है ना और कोई बात है, यह सत्य है, निज तत्व है, स्वयं प्रकाशी नित्य है, जिस पर खड़ा यह विश्व है वही सच्चा हिंदुत्व है. हे व्याख्या कळली का? नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो, बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथीयांनी तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय गाजलाय. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. पण पुस्तकं किती आहेत घरात? पुस्तकं वाचता का नाही व? शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. हा मंत्र देताना बाबासाहेबांनी सगळ्यात आधी शब्द वापरलाय शिका. मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबांना एका मित्रानं प्रश्न विचारला, कशक झोपलं बाबासाहेब, तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेबांचं उत्तर होतं, पिढ्यानपिढ्या आमचा समाज झोपलेला होता, त्याला जागं करायचं असेल तर कुणीतरी जागलं पाहिजे रे. म्हणजे बाबासाहेब जर आम्हाला कळले असतील तर आमची पुस्तकांशी मैत्री पाहिजे, नाही तर बाबासाहेबांचं नाव घेण्याचा आम्हाला अधिकार. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून आंबेडकर. आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून बॅरिस्टर. भीमा डोक्यात घ्यायचा होता, भीमा डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय गाजलाय. नेता रयतेचा नाही रकुनी, सगळे एकाच माळी जे म्हणी. ह्यो पक्षप्रमुख माझा आहे, याचे विचार आणि माझे विचार झंडूबाम आहे तो, आपला कुणी नाही. या पक्षातल्या याची पोरगी त्याला दिलेली आहे, त्या पक्षात त्याचा तो जवळ आहे, एकमेकाचे नातेवाईक आहेत हे. बरेचसे राजकीय लोक माय मित्र आहेत बरं, पार्टनरशिप मध्ये धंदे आहेत त्याचे. संध्याकाळी एकाच टेबलावर बसतात जेवायला, सगळेच नेते पेतात असं नाही. एका कार्यक्रम झाल्यावर एका आमदारानं चहा घेत असताना एक पोरगा, सगळे कार्यकर्ते लक्ष द्या इकडे, कार्यकर्ते कोणी आहेत का कोण्या पक्षाच्या हातावर करा बरं. हा नाही नाही, अहो कार्यकर्ता म्हणजे या जगातला सगळ्यात इमानदार निरागस माणूस असतो. त्याला वाटतं पक्ष आपल्याच खांद्यावर उभा आहे. तिसऱ्या दिवशी त्याला कळतं आपला नेता कोण्या पक्षात आहे. नेते हे कार्यकर्त्यांना उभं करणारे पाहिजेत ना दादा. मागं फिरवून जर ते सुशिक्षित बेरोजगार होत असतील तर काय नेते कामाचे आहेत? आपल्या नेत्याला विचारत जा, नेत्या आम्हाला तुम्ही कुठं नेता, विचारलं पाहिजे. कार्यकर्त्यांनो, चहा घ्यायला बसलो आम्ही.
मित्र वणव्या मध्ये गारव्यासारखा. बऱ्याच दिवसानं त्या झोपडीत लखलखाट दिसतोय. शेतकऱ्याचं नशीब फळलं का काय? बैलाच्या खांद्यावर हात ठेवणारे किती लोक आहेत? हातावर करा बरं. ज्यांनी कधीतरी जिंदगीत बैलाच्या खांद्यावर हात ठेवलेला आहे. बाबा बाबा हात खाली करा. म्हणजे तुम्ही सगळे शेती मातीशी संबंधित लोक आहे. काय झालं? कोण कधी कुठं असेल सांगता येत नाही, पण मला इकडे वाटलं की बाई शिंदे साहेब कसे आले कार्यक्रमात? एकदा उभे राहा बरं, उभे राहा बरं सगळे, दिसा बरं. नाही नाही उभे राहा ना साहेब, नाही नाही उभे राहा खरे. वा वा, पाहून घ्या, थोडा रंग वेगळा आहे पण. हा? हा? बाबा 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 साहेब खूप लेट आले हो, कार्यक्रम संपत आलेला आहे, पण मैत्रीची कविता तुमच्या हाती लागलेली आहे का? ही कविता चालू झाली की मला बोलावं असं म्हटलेलं होतं तुम्ही कोणाला फोन केला का तुम्ही?
मी खरा पत्रकार, लोकशाहीचा आधार. मी खरा पत्रकार, निर्भीडपणे आता उभ्या जगास सांगर. सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांड.
शेतकऱ्याचं नशीब फळलं का काय? दिवाळी नाय, दसरा नाय, यांना घरातच प्रेत जाळलं का काय? शेतकऱ्यावरचं लिहिणं भाऊ, एशीमध्ये बसून मातीच्या कुशीतल्या ज्यांनी गप्पा केल्या ना त्यांनाही सोडलं नाही आपण, त्यांच्यावर बी दोन वेळी लिहिल्या बरं का.
जन्म गेला तुझा गारव्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो.
वा वा वा. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा.
साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. एक लाख व्हिडिओ तयार झाले या कवितेचे. किती? एक लाख. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप सगळीकडे व्हायरल झाली. कथेत, कीर्तनात, दशावतारीमध्ये राम रावणाचं युद्ध चालू असताना सुद्धा कविता घुसळली त्यांनी. लग्नात लोक नाचले याच्यावर, वडापमध्ये, उसाच्या गाडीवर, सगळीकडे. आता सिलेबस मध्ये लागली पुणे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाला. पण पण मला याचा एवढा आनंद नाही झाला. मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला. तुम्हाला परभणी माहित आहे ना?
दूर तिच्या चार वाकड्या खांबांचा आधार घेतलेला देह, पण डोक्यावर अर्धवट तुटलेल्या पत्र्यांचा पदर बघता येतो. सदानकदा एखादं मसनीऊद नाही तर हाडाच्या तुकड्याला शांतपणे निरखून बघणारं श्वान त्या भूमीची विद्रुपता आणि भकासपणा वाढवत असतं. सौंदर्यवर्धक प्राण्यांचा जणू तिथं दुष्काळ पडलाय. पण अशा या विद्रूप मातेवरही आमच्या गावकऱ्यांचा मात्र पिढ्यानपिढ्या मोह जडलाय. माया खानदानानं बी हे प्रेम मनापासून पाळलं होतं. माया आजाला आणि पंजाला तिच्याच कुशीत जाळलं होतं. माई माय म्हणते, जो आला त्याले तो काळ खाणारच आहे आणि प्रत्येक जण त्या मसनीच्या कुशीत कधीतरी जाणारच आहे. एका मातेपासनं जगात आलेलं बाळ बाह्य जगात वावरतं, जीवाची तगमग करून जन्म व मृत्यू यामधला जीवन नावाचा प्रवास संपवतं आणि शांत सुखी निश्चिंत निद्रा घेण्यासाठी परत या मातेच्या कुशीत शिरतं. हा पण एक काम मात्र ती लय झाक करते, एक काम मात्र ती लय झाक करते. मांग, पाटील, कुणबी, तेली, माळी सगळे जी एकाच रंगाची राख करते. एक काम मात्र ती लय झाक करते. मांग, पाटील, कुणबी, तेली, माळी सगळ्याची एकाच रंगाची राख करते. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याकडे ती माय आ वासून बघते. प्रत्येकावर असा एक घाबरा कटाक्ष टाकते. प्रत्येकाला कधी येतोयस रे बाळा अशी आदरण हावरी हाक मारते. मी बी येता जाता तिच्याकडे बघत असतो. तिच्या विद्रुपतेत सौंदर्य चाचपडत असतो. वर्षे गेली तरी न गेले तिच्या भकासपणाचे सौंदर्य. हजारो जीव घेऊन अजूनही ती माय मला उपाशीच दिसते. माझ्याकडे बघून विषण्णशी हसते. जणू ती माझीच वाट बघते, जणू ती माझीच वाट बघते.